बीड जिल्ह्यात दररोज गुन्हेगारीची कुठली ना कुठली घटना घडत आहे. यामुळे सर्वसामान्य जनतेचा एकच प्रश्न आहे, बीड जिल्ह्याला झाले तरी काय? कारण काल अत्यंत अंबेजोगाई तालुक्यातली ही घटना आहे. एका जिल्हा सत्र न्यायालयामध्ये वकिली व्यवसाय करणाऱ्या महिलेला गावातील काही गुंडांनी चौबाजूनी घेरा करून मारला. ही घटना अत्यंत दुर् दुर्दैवी आहे. त्या महिलेच्या पाठीवरचे वळ पाहिले तर कुठलाही माणूस हळहळ केल्याशिवाय राहणार नाही, एवढी क्रूर मारहाण करण्यात आली आहे. यामुळे प्रत्येकजण म्हणत आहे, बीड जिल्ह्याला झाले तरी काय? या वकील महिलेने घटनेची आपबीती सांगितली, ती आपणही ऐका.
आणि पोलिसांना कॉल के केला, पण मी काही माझ्या मनाने कॉल केला नव्हता. सरपंचांनी स्वतःच सांगितलं होतं की आता बंद होत नाहीत भोंगे, तर तू कॉल कर पोलिसांना आणि सांग. म्हणून मग मी सगळे पर्याय हे करून ग्रामविकास अधिकाऱ्यांना पण कॉल केला, कुणाचाच रिस्पॉन्स मला काही भेटला नाही आणि भोंगे काही बंद होत नव्हते. आणि माझी त्यांना विनंती एवढंच होतं की तुमचं काय जे असेल ते कार्यक्रम तुमचा सुरू राहू द्या, फक्त आवाज कमी करा. मी त्यांना बंद करा अशी त्यांना विनंती केलेली नव्हती, तुम्ही आवाज फक्त कमी करा एवढं सांगितलं होतं. मग त्याच्यावरती मग ते सरपंचांनी सांगितल्यामुळं मी पोलीस स्टेशनला कॉल केला आणि आणि पोलीस स्टेशनहून मला मदत मिळाली. ते भोंगे बंद करण्यात आले. दुसऱ्या दिवशी तो खूप साऱ्या लोकांना घेऊन इथं दारात आला, आई वडिलांना माझ्या दमदाटी केली आणि मला पोलिसांची मदत मिळाल्याच्या नंतर सकाळी माझ्या दारात येऊन बसले. माझ्या आई वडिलांना दमदाटी केली की तुमच्या मुलीने कशामुळे फोन केला पोलीस स्टेशनला, आणि माझ्या आई वडिलांकडून अक्षरशः माफी मागून घेतली त्यांनी. आणि त्याच्यानंतर माझ्या घराच्या समोर एक महिन्याच्या आतमध्ये तीन पिठाच्या गिरण्या ग्रामपंचायतच्या सुरू केल्या आणि त्याच्या आवाजामुळे मला मायग्रेन झालं. मायग्रेनच्या त्रासाने मी त्रासून गेले. धुळीची ॲलर्जीमुळे मला नाकाने श्वास व्यवस्थित घेता येत नव्हता. सारखं म्हणजे मला ॲलर्जिक सर्दी सर्दी पण झाली होती.
ठीक आहे, हा सगळा प्रकार अ, अ, घडलेला आहे. यात किती लोकांना तुम्हाला मारहाण केली, त्याच्यामध्ये काही महिला होत्या का आणि आता त्या प्रकरणात गुन्हा दाखल झाला आहे का? पोलिसाकडून कसं तुम्हाला सपोर्ट मिळतोय?
मला मारहाण करणारे फक्त पुरुषच होते. ते माझ्यावर सोळा मार्च पासून पाळत ठेवून होते. सतत मी घरातून बाहेर निघताना माझा पाठलाग करत होते. माझं मी अगदी त्यांच्या दहशतीखाली होते. आणि चौदा तारखेला मी माझ्या शेतात गेले होते आंबे आणण्यासाठी, कैऱ्या आणण्यासाठी, तर त्यांनी मला अचानक येऊन घेर घालून मला इतकी मारहाण केली, इतकं मारलं मला की मी बेशुद्ध पडले. आणि बेशुद्ध पडल्याच्या नंतर मला काही माहित नाही. त्याच्यानंतर पोलिसांनी मला दवाखान्यात नेलं मला पालकमंत्र्यांना एवढंच सांगायचंय की बीड जिल्ह्यामध्ये असे प्रकार सतत घडत आहेत, याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. आज माझ्यासोबत घडले, आणखी कुठल्या मुलीसोबत घडू शकते, काही आणखी गैरप्रकार माझ्यासोबत घडू शकत होता. तरी मला त्यांनी एवढं म्हणजे हॅरॅस केलेलं आहे. त्या दिवशी एक मुलीला येऊन घेराव घालून दहा लोकांनी ओढाओढी करणं वगैरे हे योग्य नाही. आणि माझ्या पाठीमागचा जो भाग आहे पूर्ण इथं पायापर्यंत कुठेही जागा शिल्लक नाही, त्यांनी मारलं नाही अशी. हे खूप मोठा अन्याय आहे माझ्यावरती आणि माझं पूर्ण कुटुंब याच्यामध्ये खूप दहशतीखाली आहे आणि माझ्या कुटुंबालाही मारण्याच्या ते धमक्या देत आहेत. मला खूप त्रास देत आहेत ते लोक. मी कोणाला काही वाईट बोलले नव्हते, मी माझ्या कायदेशीर मार्गाने जात होते, तरी पण मला मारले. मी मेलेच असते त्या दिवशी आणि माझा खून करण्याच्या उद्देशानं मला मारलेलं आहे त्यांनी. तर यांच्यावर यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी, यांच्यावर मकोका लावण्यात यावा आणि.